बातमी आहे पावसासंदर्भात. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सावित्री नदीने पुराची पातळी ओलांडलेली आहे. सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली आहे. मुसळधार पाऊस रत्नागिरी बरस मध्ये बरसतो आहे आणि त्यामुळे सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. नगरपालिकेकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तर अनेक नद्या इशारा पातळीवर गेल्यात. रायगडमधील चार तालुक्यामधील शाळांना सोमवारी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. प्रशासकीय यंत्रणा देखील सज्ज झालेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अजेश, पाऊस हा मुसळधार पाऊस गेले दोन ते तीन दिवस बरसतोय आणि याचा फटका कुठेतरी महाडला बसलाय. सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. अधिकची माहिती.
निश्चितच जान्हवी, दोन दिवसापासून रायगड जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू होता आणि त्याचा फटका जो आहे तो रात्री जी आहे ती सावित्री नदीची धोकादायक पातळीवरून सावित्री नदी वाहत होती. जरी रायगड जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या आता सरी सुरू असल्या तरी कालच्या प्रमाणात आजचा जर पाहायला गेलो तर आज पावसाचा जोर कमी असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
जी
त्याचबरोबर जिल्हा प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून ज्या पद्धतीने हवामान खात्याने अंदाज व्यक्त केला होता की रायगडच्या काही भागात अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच रायगडमधील चार तालुके माणगाव, महाड, पोलादपूर आणि कर्जत या तालुक्यांना ज्या शाळा आहेत, महाविद्यालय आहेत त्यांना सुट्टी देण्यात आलेली आहे.
जी
रात्रीपासूनच पावसाचा जोर एकंदरीत कमी झाल्याने रायगडमधील ज्या प्रमुख नद्या आहेत, कुंडलिका असेल, सावित्री असेल, अंबा असेल आणि पाताळगंगा असेल, या नदी नदींच्या जी पाण्याची पातळी आहे ती मात्र आता कमी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. जान्हवी.
जी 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 धन्यवाद अजेश तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.